व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत पार्ट 2मध्ये. पार्ट 1मध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवलं होतं. आता हे पहा, हे सरळ ब्लाऊजचा सरळ पल्ला ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे टीप मारलेला आहे. अस्तर आतल्या बाजूला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला अस्तर उलट्या बाजूला पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे इकडली बाजू इकडली बाजू दोन्हीकडील बाजू आपल्याला सेम टीप मारून घ्यायची आहे. हे आहे दुसरी बाजू. तर हे सुद्धा आपल्याला हे सरळ पल्लावरती ठेवायचं आहे, त्याच्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर कोपऱ्याला आपल्याला कैचीने कट मारून घ्यायचं आहे. तर हे अस्तर असं आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि उलट्या बाजूला हे करून वरती किनारी मारून घेऊया. हे डिझाईन असल्यामुळे थोडं मशीनचा धागा सारखं तुटत आहे, सुई सुद्धा तुटण्याची शक्यता असते. आपल्याला एकदम हळू आणि व्यवस्थित टिपा मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चारी बाजूने आपल्याला अस्तर व्यवस्थित प्लेन करून अटॅच करून घ्यायचं आहे. हे पहा, हे दोन्ही बाजू अशा प्रकारे स्टिच करून घेतलेलं आहे. अस्तर एक्स्ट्राचा कपडा आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर हे सुद्धा आपण व्यवस्थित हे अस्तर आहे, हे सुद्धा पुढचाच भाग आहे. हे सुद्धा आपण ब्लाऊज पिसाला अस्तर व्यवस्थित चारी बाजूने दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायचा आहे. पार्ट 1 मध्ये तुम्हाला पेपर कटिंग पेन्सिल दाखवलेला आहे. मी जसं दाखवलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही पेपर कटिंग करून पिसावरती एक तुमचा सिंपल ब्लाऊज शिवून नक्की बघू शकता. जरी काही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्याच्यावरती मी व्हिडिओ नक्की बनवेन. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असा पिना लावून घेऊन अस्तर जोडून घ्यायचं आहे. मी पिना लावलेली नाहीये, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला जमणार नाही. चारी बाजूला पिना लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित स्टिच करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे दोन्ही बाजू झालेले आहे. तर चला पाहू, ह्याला आपण हे अटॅच करून घेऊया. तर हा मुंड्याचा आकार येतो, पुढचा आणि मुंड्याचा आकार आपल्याला बघायचा आहे, नाहीतरी चुकू शकतो. तर हे असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित हळू असं जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे सुंदर असं छान जोडून घ्यायचं आहे. हे धागे वगैरे सर्व कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, हा असा आकार आला पाहिजे. तर आपण ही सुद्धा बाजू अशा प्रकारे जोडून घेऊया. तर हा गळ्याची बाजू आहे, पुढील गळा. तर हे ह्याच्या विरुद्ध बाजू आहे, तर आपण जोडून घेऊया. तुम्ही नक्की अशा प्रकारे ब्लाऊज शिवून बघा, फिटिंगला सुद्धा खूप परफेक्ट ते कस्टमर आल्यानंतर ते ब्लाऊज फिटिंगला कसं बसतं हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजू आपण असं विरुद्ध बाजू झालं नसलं पाहिजे. हा घागऱ्यावरचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. ह्या मापाची हुकपट्टी काढून घेणार आहे. थोडं कैचीला तेल लावायला पाहिजे. तर ह्या पिसाला अस्तर अटॅच आहे. तुम्ही सिंगल सुद्धा लावू शकता, डबल सुद्धा लावू शकता. तर हे असं तुम्हाला टिप मारून घ्यायचं. मी एकदम स्लोमध्ये सांगणार आहे, फास्ट सांगितलं तुम्हाला काहीही समजणार नाही. फास्ट व्हिडिओ करून काही उपयोग नाही. तर इथं एका वरच्या साईडला अशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. इथं खाली मी दुमडणार नाही, कारण तिथं कमर आपल्याला कमरेला कमरपट्टी येते. तर हे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे आणि ह्याच्या एकदम मध्य बाजूला टीप मारून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित मधोमध एक एक अशी एक टीप मारून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा समान येण्यासाठी आपल्याला हे असा ब्लाऊज असं बरोबर मध्ये घ्यायचा. इथं आपली पट्टी येणार आहे दुमडपट्टी, त्याच्यामुळे थोडंसं नॉर्मल आपल्याला वरती घ्यायचं आहे. इकडे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मध्ये मार्किंग करायचं, परत हे ओपन करायचं. जिथं आपण हे मार्किंग केलेलं आहे ना, हा खालचा पॉईंट म्हणजे मार्किंग केलेला पॉईंट एकावर एक असं ठेवायचं आहे. इथं परत मार्किंग करायचं आहे, परत हे ओपन करायचं आहे. परत इथं जे मार्किंग केलेलं आहे ना हे ह्याच्यावरती असं ठेवायचं. म्हणजे तुमचं हुक घाल, जो हुकपट्टी आपण बनवणार आहे ना ते वरती वर खाली होणार नाही. अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपल्याला व्यवस्थित हुकपट्टी बनवून घ्यायचं आहे, म्हणजे हे गॅप वर खाली होणार नाही. अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. दुसरी बाजू सुद्धा आपण लावू, तर दुसरी बाजू सुद्धा आपण लावूया. तर हे अस्तरचा कपडा आहे, खूपच पातळ आहे म्हणून मी डबल घेतलेलं आहे. तर हे सरळ वरती आपल्याला ठेवायचं आहे आणि वरती असं दुमडून घ्यायचं आहे. हे असं पलटी करून घ्यायचं, परत त्याच्यावरती किनारी मारून घ्यायचं असं. तर हे परत असं आपल्याला आतल्या साईडला दुमडून घ्यायचं आहे. हे दुमडून घेऊन याच्यावरती आपण टीप मारणार आहोत. हे असं. आता काय करायचं आहे, ही बाजू ही बाजू असं एकावर एक ठेवायचं आहे आणि दोन्ही समान आहे का बघायचं. समान नसेल तर नॉर्मल आपण असं कट करून घ्यायचं. हे पहा, दोन्ही समान झालेलं आहे. आता नंतर आपण काय करणार आहोत, बाही जोडून झाल्यानंतर मेजरमेंट बघायचं आहे आणि खाली कमरपट्टी पुढच्या साईडला आणि पाठीमागच्या साईडला बघणार आहोत. आता आपण बाही बघूया. तर आपण याच्यावरती अस्तर ठेवून घेऊया. पहिला खाली टीप मारून घ्यायचं आहे. अस्तर आपलं उलट्या बाजूला गेलं पाहिजे ना. तर अशा प्रकारे तुम्ही टीप मारून घ्यायचं. दोन्ही बाहीला असंच टीप मारून घ्यायचं. तर हे पहा, अशा प्रकारे स्टिच करायचं आहे. तर हे पलटी केलं असं करायचं आणि असं नख मारून घ्यायचं आणि हा अस्तर असं उलटं करून परत त्याच्यावरती टीप मारायचे.
हे सुद्धा बाहीला हे पहा, हे सरळ आहे, ह्याच्यावरती तुम्हाला शिलाई दिसणार नाही, त्याच्यामुळे मी उलट्यावर दाखवते. अशा प्रकारे चारी बाजूनी पलटी करून तुम्हाला टीप मारून घ्यायचं आहे. तर आपलं दोन्ही बाही तयार झालेलं आहे, वन साईड करायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्या बाही तयार झालेला आहे. आता आपण पाठीमागील बाजू तयार करणार. गळा काढलेली आहे, तर पीस मी सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवणार आहे. पहिला गळ्याला आपल्याला टीप मारून घ्यायचं आहे. एकदम मी स्लोमध्ये सांगत आहे, फास्ट सांगितलं की तुम्हाला काहीही समजणार नाही. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण राऊंड गळ्याला टीप मारून घ्यायचं आहे. तुम्ही नवीन असाल तर पिना सुद्धा लावून घेऊ शकता, म्हणजे अस्तर आणि पीस हलणार नाही. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला टीप मारून आणि असं आपल्याला छोटे छोटे कट्स कैचीने मारून घ्यायचं आहे, कारण पलटी केल्यानंतर सेप व्यवस्थित दिसतो. हे पहा, असे छोटे छोटे कट कैचीने मारून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे अस्तर असं पलटी करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं नख मारून घ्यायचं आहे. पलटी करायला तुम्हाला दमवणार नाही. तर आपल्याला किनारी मारून घेणार आहोत, असं करून किनारी मारून घ्यायचं आहे. पूर्ण राऊंड गळ्याला किनारी मारून टीप मारून घेतलेलं आहे. असं प्लेन करून आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या शोल्डरपासून इथं असं मध्ये काढायचं आहे. टक्स मारून घेणार आहोत पाठीमागच्या साईडला, असं टक्स मारून घ्यायचं दोन्ही बाजूला. अस्तर आणि कपडा व्यवस्थित आपल्याला असं पकडायचा आहे, नाही तर कपडा राहतो साईडला, अस्तर राहतो साईडला. कपडा सुळसुळीत असेल तर थोडासा दमवतो. तर आपण इथं नॉट लावून घेणार आहोत. नॉट आता मी नंतर बनवते. आता हे आपल्याला जोडून घेऊया. तर हे हुकपट्टी पुढच्या साईडला आलं पाहिजे. तर दोन्ही बाजू शोल्डर आपण जोडून घेतलेला. काय करायचं आहे, आता आपण बाही जोडून घेणार आहोत. बाही सुद्धा ही पाठीमागील बाजू आहे, हा बॅक आहे, हा फ्रंट आहे. तर बाही आपल्याला असं चेक करायचं आहे पहिल्यांदा. खोलगट बाजू हा फ्रंटला आला पाहिजे आणि हा बॅकला आला पाहिजे. तर असं आपल्याला मध्ये काढून घ्यायचं आहे आणि शोल्डर जवळ पहिला आपल्याला बघायचं आहे बाही बसते का. तर बाही आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर बाही आपण अशा प्रकारे जोडून, तर आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाही जोडून झाल्यानंतर हे शोल्डरला शोल्डर असं लावून बघायचं आहे बरोबर आहे का, बाहीला बाही. तर हे पहा, हे परफेक्ट आहे. आता आपण हे दोन्ही समान, हे थोडं एक्स्ट्रा राहिलेलं आहे, ते कपडा मी कट करणार आहे. हे कस्टमर थोडं एकदम तब्येत बारीक आहे. तर आता आपण हे मेजरमेंट बघणार आहोत. तिथं आपल्याला खाली कमरपट्टी लावून घ्यायचं आहे, दोन्ही समान आहे का बघून घ्यायचं आहे. तर आता आपण खाली कमरपट्टी लावून घेणार आहे.
पहिला पाठीमागच्या साईडला लावून घेणार आहे. तर हे पहा, पुढच्या साईडला कमरपट्टी जोडून घेतलेला आहे, पाठीमागच्या साईडला जोडून घेतलेला आहे. तर आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. हे असं व्यवस्थित पकडून पहिला सरळ बाजूला टिप मारून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे कपडा आहे कट करून काढायचं. दोन्ही साईडला तसंच करायचं. तर हे सरळ बाजूला टिप मारल्यानंतर उलटं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला असं टिप मारून फायनली मी ब्लाऊज तयार केलेला आहे. सरळ करून पाहूया. अजून मला नॉट तयार करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे प्रिन्सेस ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. थोडं नाडी वेगळ्या प्रकारे वेगळ्या पद्धतीत बनवते. पहिला असं पूर्ण आपल्याला टीप मारून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला. हे पहा, असं तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. ह्याचं पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे दोन्ही नाडीला. सरळ असं टीक मारून घेतलेलं आहे. दाबाखाली आपल्याला नॉट पकडायचा आहे. पूर्ण असं आपल्याला असे पीळ मारून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक, पूर्ण असं कडपर्यंत आपल्याला, आणि ह्याच्यावरती टीक मारायचं आहे असं. तर हे असं आपल्याला पुढं वळून पकडायचं आणि स्लोमध्ये असं ह्याच्यावर टीप मारून घ्यायचं आहे. खूप छान असं नॉट दिसतं. तर आता आपण नॉट असे नॉट लावलेलं आहे आणि फायनली प्रिन्सेस ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत परत नवीन व्हिडिओ पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू.